मुंबई नागरी परिवहन प्रकल्प या प्रकल्पातील राज्य शासनाच्या 50% आर्थिक सहभागास मान्यता. मुंबईतील आणि डेपो वडाळा ते गेटवे ऑफ इंडिया या मेट्रो मार्गिका 11 प्रकल्पास मान्यता. 23,487 कोटी 51 लाख रुपयांची तरतूद. ठाणे वर्तुळाकार मेट्रो, पुण्यातील मेट्रो मार्गिका 2, मार्गिका 4 तसेच नागपूर मेट्रोच्या टप्पा 2च्या कर्जांस मान्यता. ठाणे अंतर्गत वर्तुळाकार मेट्रो प्रकल्प, पिंपरी चिंचवड ते निगडी मेट्रो रेल्वे कॉरिडॉर, स्वारगेट ते कात्रज मेट्रो रेल्वे कॉरिडॉर, वनाज ते रामवाडी मार्गिका क्र. 2च्या विस्तारित मार्गिका वनाज ते चांदणी चौक व रामवाडी ते वाघोली, विठ्ठलवाडी, पुणे मेट्रो मार्ग -4. खडकवासला स्वारगेट हडपसर खराडी आणि नळ स्टॉप वारजे माणिकबाग उपमार्गिका व नागपूर मेट्रो रेल्वे टप्पा -2 या मेट्रो रेल्वे प्रकल्पांसाठी घेण्यात येणाऱ्या बाह्यसहाय्यित कर्जाचे आकस्मिक दायित्व स्वीकारण्यास, प्रकल्पांचे करारनामा, कर्ज करारनामा आणि दुय्यम वित्तीय करारनामे करण्यास मान्यता.